अडलं नडलं काय पण घडलं, मोडला परपंच. राम राम सरपंच, अहो राम राम सरपंच.
एक गोष्ट सांगतो, लक्षात ठेवा, कार्यकर्ता हा पोह्यातल्या कडीपत्त्यासारखा असतो. काम झालं की पहिला त्याला काढून टाकते.
आईला आपण असा येतोय.
बस. त्यांचा काय दोष रे? हा, तुला नोकरी कोण लावणार होतं?
आप्पा.
कुठं?
कारखान्यावर.
कारखाना कोणाचा?
साहेबांचा.
हा, आणि साहेबांचे कार्यकर्ते कोण? आप्पा आणि अण्णा.
आप्पा नाही, कसं आहे बघा, भांडण म्हणजे एकदम क्वालिटी झाली पाहिजे. म्हणजे कशी करणाऱ्याला पण मजा आली पाहिजे, बघणाऱ्याला पण मजा आली पाहिजे आणि नंतर मग सांगणाऱ्याला सुद्धा मजा आली पाहिजे, काय का नाही?
ह्याला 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 आहे का नाही, ह्याला तंटामुक्त समितीचा अध्यक्ष करूया. हा, तू एक काम कर, गावात जा, दोन कुऱ्हाडी घेऊन ये आणि दे त्या दोघांसनी.
आप्पा आत्ताच जातो.
ए, आल्या का?
काय झालं? सोडवायला आलंय का बघायला आलोय?